फोनवर बोलताना हॅलोऐवजी जय शिवराय म्हणा असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, फोनवर हॅलो बोलण्याऐवजी जय शिवराय म्हणा, शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना या सूचना देण्यात आलेल्या आहे. यापुढे जय शिवरायनं फोनवर बोलताना सुरुवात करा अशा सूचना सांगलीमध्ये Shashikant Shinde यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. सांगलीमधून अंमलबजावणी सुरू करण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं कार्यकर्त्यांसाठी एक नवा कानमंत्र दिलेला आहे. यापुढे फोनवर पहिला शब्द जय शिवराय उच्चारण्याचा उपक्रम त्यांनी जाहीर केलेला आहे. प्रदेशाध्यक्षांचा आदेश असल्याचं सुद्धा माजी मंत्री Shashikant Shinde यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते सांगलीमधल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये बोलत होते.
त्यामुळे शिवाजी महाराजांचे खरे आपण मावळे आहोत, त्यांच्या विचाराचे आपण पहिले पाईक आहोत. आणि माझी विनंती आहे की अल्ला कोणालाही फोन झाला, आमच्या माझ भगिनी असतील, आपल्या कार्यकर्त्यांनी पहिला फोन आला किंवा फोन लागला तरी पहिला जय शिवराय करायचा. सांगलीतून झालेला जय शिवराय Maharashtra च्या विदर्भापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आजपासून सुरू करायची.
Zee twenty-four Taas.